बॉक्समध्ये पॅक करून द्या. च्या वाढदिवसाचा खरेदी केलेली आहे बघा. शाळेत मुलांना वाटायला चॉकलेट आणि सिस्पेन चिली आणलेले आहेत. हे बघू शकता, हे चॉकलेट आणि हे सिस्पेन चिली, चिरमुरे, राजगिऱ्याचे लाडू आणि एक श्रीखंड, एक बासुंदी, एवढं सामान आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथं.
आज अन्वीचा वाढदिवस आहे, त्यामुळे तिच्या आवडीचं सर्व स्वयंपाक केलेला आहे. इथं पुऱ्या केलेल्या आहेत, इथं बासुंदी केलेली आहे, श्रीखंड पण केलेला आहे, आणलेला आहे आणि मसाला भात पण केलेला आहे इथं तिला आवडतो म्हणून.
खाताना काढते जातो.
बघू शकताय अशा प्रकारे अन्वीला अन्वीच्या आवडीचं आज जेवण बनवलेलं आहे सर्व मस्त. तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला.
आणि हिला इथं श्रीखंडपुरी खाल्ली खात आहे आमची अन्वी.
माझं फोटो, माझं फोटो
हम्म. ए फ्रॉक घाल मग काढायचा.
एकदाच काय.
सुरू करू, सुरू करू.
सुपारी फिरव.
हम्म, फिरवणार की. पेढा नाहीये.
इकडे बघ वर.
टू you happy birth. टाळ्या वाजवा की, टाळ्या वाजव की.
Happy birthday, happy birthday to you Anvi.
हा हा,
ए थांब जरा.
अगं व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित, थांब थांब, व्यवस्थित कट करते. हम्म
अगं हा
हम्म बरोबर. हम्म
तू भरव.
नाही का, अन्वीचे फ्रेंड्स आलेत वाढदिवसाला. सगळ्यांना भडंग लाडू आणि केक दिलेला आहे. बघू शकता इथं तुम्ही.
का? तिखट नाही ना रे चिवडा? मुद्दाम तिखट केला नाही, पोरं खात नाही तू. <laughs>
मला मला तर लय तिखट वाटायलंय. मला केक नकोय.
का ग? अन्वीला वाढदिवसाला काय काय गिफ्ट मिळाले ते पाहूया आता. हे कलरची एक पेन्सिल मिळाली आहे कॅमलची, बघू शकता यात खडूचे कलर्स आहेत. हे एकानं दिलेले आहे. आणि हे विकास मराठी अक्षर ओळख हे एकानं दिलेले आहे. हो आई काढायचं आहे, बघू शकताय तुम्ही. छान गिफ्ट मिळालेलं आहे अन्वीला. अन्वीला अशा गिफ्टची गरजच होती. अक्षर आहेत बघा तुम्ही इथं, अ ज्ञ सगळी अक्षर आहेत मराठीमध्ये आणि त्याचा सराव करायचा इथं. एक ते दहापर्यंत अंक पण आहेत, बघू शकताय तुम्ही इथं. आणि इथं मधी मधी एक एक अंक अक्षर ओळखायचं आहे. मुद्दाम त्यांनी तसं केलेलं आहे, मुलांना ज सरळ जमावं म्हणून सरावासाठी दिलेलं आहे ते. परत दिलेलं बघा इथं. मस्त मिळालेलं अन्वीला गिफ्ट हे. नवनीतचं आहे बघा, बघू शकता इथं.
इथं बॅक साईडला बघू शकताय नवनीतच्या सर्व पुस्तकांची लिस्ट दिलेली आहे. हे पुस्तक खूपच उपयुक्त आहे सर्वच वयोगटांसाठी. अगदी बालवाडीपासून ते दहावी ते बारावीपर्यंत यांची पुस्तकं सर्वत्र उपलब्ध आहेत.
विकास मराठी अक्षर ओळख असं पुस्तक मिळालं आहे अन्वीला, ते पण नवनीतचं. खूप छान आहे.
यामुळे अन्वीला अक्षर ओळख होईल.
यामुळे
इथपर्यंत हा व्लॉग व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
अन्वीला अक्षर ओळख चांगली होईल.
आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
इथे पुढं काही फोटो टाकलेले आहेत अन्वीच्या फ्रेंड्सबरोबर, हे तुम्ही बघू शकता. ह्या केकचा फोटो पण टाकलेला आहे इथं आणि आईचे ओवाळताना आणि हा माझा फोटो आहे ओवाळताना आणि हे अन्वीच्या फ्रेंडचे फोटो आहेत काय काढलेले, जे तिच्या वाढदिवसाला आले होते ते.